नमस्कार प्रेक्षका हो, जीवन कधीकधी अशा वळणावर येतं जिथं अंधश्रद्धा, व्यसन आणि अज्ञान आपलं आयुष्य व्यापून टाकतं. अशाच एका संघर्षमय वाटचालीतून गेलेल्या व्यक्तीची कहाणी आज आपण ऐकणार आहोत. गोपाल टिकाराम वाघ, जिल्हा नंदुरबार, सध्या मुक्काम नाशिक यांच्या शब्दात. एकेकाळी अंधश्रद्धेच्या विळख्यात अडकलेले, बकरे बळी देणाऱ्या रूढींचा भाग असलेले गोपालजी गावात राजकारणाच्या आणि कुटुंबातील वादांच्या भोवऱ्यात सापडले. अशांत व दिशाहीन जीवन जगत असताना एका भजनाच्या संगतीत त्यांनी गांजा आणि व्यसनाच्या गर्तेत प्रवेश केला. मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य गमावून बसलेल्या या प्रवासात त्यांचा ज्ञानाचा शोध सुरू झाला. या शोधाने त्यांना संत रामपालजी महाराजांच्या सत्संगाकडे नेले. एका प्रसंगी टीव्हीवरच्या प्रवचनाने त्यांचं अंतर्मन हादरले आणि त्या क्षणानेच त्यांनी गुरूंच्या शरणागतीचा निर्णय घेतला. 2013मध्ये नामदीक्षा घेतल्यानंतर त्यांनी आपल्या आयुष्यातील सर्व वाईट गोष्टींना अलविदा केले. व्यसन, अंधश्रद्धा आणि भानगडी यांना कायमचा निरोप दिला. पूर्वी गावकरी त्यांना वेडा म्हणत, पण आज त्याच गावात ते ज्ञानाचा प्रकाश पसरवत आहेत. त्यांचे जीवन आता केवळ सुखी नाही, तर समाधानी आणि भक्तीने परिपूर्ण आहे. तर काय होतं त्यांच्या जीवनाचं खरं रूपांतर? त्यांची ही अविश्वसनीय कहाणी त्यांच्या स्वतःच्या शब्दात ऐकूया गोपाल टिकाराम वाघ यांच्याकडून.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
गोपाल टिकाराम वाघ.
आपण कुठून आलात?
रनाडे, नंदुरबार, जिल्हा नंदुरबार, हल्ली मुक्काम नाशिक.
आपला व्यवसाय काय आहे?
मी गाडी चालवतो, ड्रायव्हर आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
2013मध्ये.
तत्पूर्वी आपण काय भक्ती साधना करत होतात?
आम्ही अंधश्रद्धा नावाची एक भक्ती करत होतो. बकरे मारायचो, गोंधळ करायचो आणि गोंधळ घालायचो. हे आमचा कार्यक्रम नेहमीच चालू होता. जसं गोंधळाची तारीख धरायची आणि गावांना लोकांना आमंत्रण द्यायचे, 4 बकरे मारायचे, 2 बोकडे मारायचे, असे करून आम्ही ते भक्ती करत होतो. आणि खंडेराव भगवंताला आम्ही देव मानून, इष्टदेव मानून चालत होतो.
संत रामपालजी महाराजांच्या शरणा आपण कसे आलात?
संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये जायचं एक मोठं कारण आहे. गावामध्ये राजकारणी वाद आणि किरकोळ नातेवाईकांच्या वादमुळे मी एक रिक्षा, यापे रिक्षा चालत होतो आणि त्यामुळे गावामध्ये भरपूर वाद झाले राजकारणामुळे. आणि मी त्या राजकारण्या वादामुळे सर्व नातेवाईक आणि गावातले लोक वाईट झाले. वाईट झाल्यानंतर मी एक भजनकर्ताची बरोबर संगत करून घेतली. भजनकर्त्याची संगत केल्यानंतर मी त्याच्याबरोबर नियमित भजनासाठी रात्री गाडी घेऊन जायचो. गाडी घेऊन जायचो आणि त्या टायमाला ते भजनाची सुरुवात नेहमी करायचे. ते त्या टायमाला मला ते भजन म्हणायची मला आवड लागली. आवड लागल्यानंतर मला ते गांजा प्यायचे, बिडे प्यायचे, ते पण मला सवय लागली. पण ज्या टायमाला ते गांजा भांग पियायचे आणि ते म्हणायचे गांजा भांग मत पिना दोसो मती गुंग हो जाती है. मग त्या टायमाला मला लक्षात आलं की मती गुंग होते आणि हेच भजन म्हणताय, हेच भजन म्हणताय आणि मती गुंग होते. त्या टायमाला मी विचार केला की हे सर्वांना कुठल्याही प्रकारचं ज्ञान नाही आहे म्हणून हे भजन म्हणताय. पण मी असेच बरेच दिवस त्यांच्याबरोबर माझा कार्यक्रम चालू राहिला, कारण की मी नातेवाईकाशी आणि गावात लोकांचे वाईटपणा असल्यामुळे मी कोणाची संगत करायचो नाही आणि त्याची संगत करायची. त्याची संगत केल्यानंतर मला गांजाची सवय लागली. रात्रंदिवस मी गांजाच्या धूनमध्ये राहायचो, दाढी वाढून किंवा जंगलामध्ये फिरायचो, कुठे हे देव ते देव, देवाजवळ जाऊन प्रार्थना करायचं, हे भगवंता मला आत्ताच भेटून जाय, तू आत्ताच भेटून जाय, असं नेहमी करत राहायचो. पण असं केल्यानंतर बरेच दिवस झाल्यानंतर मी त्यांच्याबरोबर फिरता फिरता भजन असं म्हणाले की गुरुविना मार्ग कोण बतावे, सत्संग का रस पिले, गुरु ज्ञान अपरंपार आहे, साधू संत को पार खायले. त्यावेळेस माझं लक्षात आलं की यांच्यापाशी कुठल्याही प्रकारचं ज्ञान नाही आहे आणि हे भजन म्हणून लोकांना स्वतःही मूर्ख बनवत आहे. कारण की ते पहिले अगोदर बोलले होते की गांजा भांग मत पिना दोसो मती गुंग हो जाती है, पण तेच लोक गांजा भांग प्यायचे आणि मला पण त्यांनी सवय लावली. तर मी त्यांची ज्या टायमाला त्यांची सवय सोडली मी, म्हणून मी डायरेक्ट सत्संगाचा प्रभाव माझ्यावर पडो म्हणून मी TV समोर येऊन रोज सत्संगमध्ये संत पाहायला लागलो की हा संत तो संत, त्याचं सत्संग आहे, त्याचं सत्संग आहे, कोण कबीरपंथी, कोण कोण काय, सर्वांचे मी सत्संग ऐकता ऐकता रात्री 12 वाजता मी रामपालजी महाराज यांचं सत्संग चालू होतं TV वर. ते रामपालजी महाराज यांचं सत्संग चालू होतं रात्री 12 वाजता. ज्या टायमाला मी तिथं डोकं टेकलं त्या सत्संग बघितला बघितला, त्यावेळेस विद्यापीठचे कुलगुरू यांची मुलाखत चालू होती. त्या मुलाखत ऐकल्यानंतर मला असं वाटलं की ही कुलगुरू विद्यापीठचे कुलगुरू असल्यावर सुद्धा हे रामपालजी महाराज यांच्या शरणामध्ये आहेत, तर माझ्यासारखा जीवाची काय लायकी आहे. मी पण आजपासून मी गुरु मानून घेतो, कारण की मला सर्व लोक ते गांजाच्या धूनमध्ये राहायचो, ते सर्व लोक मला येडे म्हणायचे, हाला वेडा वेडा वेडा. माझ्या बाईला पण माहिती पडून गेलं होतं की हा वेडा झालेला आहे. आता वेडा झाल्यामुळे मी त्या त्या वेड्याचा गांजाच्या नशामध्ये मी रात्री रात्री ती माझी नशा दूर झाली आणि मी अचानक रामपालजी महाराज हे TV वर आले आणि तिथं डोकं टेकलं. डोकं टेकलं आणि म्हणालो की आजपासून तुम्हीच गुरु आहे. मी असं म्हटल्यानंतर माझ्या बाईने रात्री ते झोपेतून पाहून घेतलं. पाहिल्यानंतर तिने सांगितलं की आता लोक तुला येडं म्हणत होते, आता तुला लोक येडत म्हणत होते, पण मी आतापर्यंत मी ऐकलं, पण आता मला समजून गेली की तू रात्री आता टीव्हीजवळ डोकं टेकायला लागला तर तू नक्कीच वेडा झाला आहे, वेडा झाला आहे असं म्हणून तिने मला विचारलं की मला आता तू नको आहे. म्हटलं बाई तू काही कर, मला सोडून दे, काही कर, पण मी या संताच्या शरणामध्ये जायचं राहणार नाही, हे माझे गुरु आहे. नाही नाही, तू आता वेडा झाला आहे. तिने माझ्याशी मोठं भांडण केलं आणि माझ्याकडून पैसे घेतले आणि तिच्या आईकडे चालली गेली. गेल्यानंतर बाईची केव्हा तरी किती राहते, ती महिना 15 दिवस राहिली. राहिल्यानंतर मला तिने फोन केला की तुम्ही मला घ्यायला येऊन जा. मी त्यावेळेस तिला घ्यायला गेलो तर तू मला तर बोलवणार नव्हती, मला तर सोडून चालली गेली, तू आले मला कशाला बोलवते? नाही म्हणे, मी एक महाराजाकडे इथे बघितलं की आपलं आता पुढे चांगलं होणार आहे आणि तुम्ही जे करताय त्याच्यानेच आपलं चांगलं होणार आहे असे ते महाराजांनी सांगितलं. ते त्यावेळेस त्या महाराजाकडे मी पण गेलो. पाचोऱ्या गाव आहे माझी सासरवाडी, तिथं गेलो. माझी सासू आणि माझी घरची पत्नी मला त्याच्याकडे घेऊन गेली. घेऊन गेल्यानंतर मी त्याला दोन्ही हात जोडले की हे माझ्या संगे जे घडतंय ते सत्यच घडणार आहे का? हा, सत्यच घडणार आहे. मी दोन्ही हात ज्या टायमाला जोडले ते त्याने माझे पाय खाली पडून घेतले. त्यावेळेस मला वाटलं की मीच काहीतरी आहे. मला लय मोठा भ्रम झाला की आता मी मोठा देव झालो आहे, मला असं वाटायला लागलं. असं वाटायला लागलं तर बरेच दिवसपर्यंत मला असं वाटलं की मी जी त्याने मग मला थोडी सामग्री दिली की कुठेतरी हे कर ते कर, ते अंधश्रद्धाची भक्ती त्याने पण दिली, ते पण करायला लागलो, ते पण करायला लागलो. तर बरेच दिवस इकडे फिर तिकडे फिर, मंदिरमध्ये जायचो, मस्जिदमध्ये पण जायचो, दर्गावर कुठे पण जिथे आलं तिथे जायचं, सैलानी बाबा काय काय मस्जिदमध्ये कुठे बी काही काम असलं तर कुठे बी देवी देवता पाहण्यासाठी मी चालत राहायचो. पण मला तसा देवी देवता काही बघायला भेटत नाही. पण नेमकं मला सत्संग ही ही हिंदी असल्यामुळे आणि मी खानदेशमध्ये जन्मलेला असल्यामुळे मला हिंदी आणि मराठी ही दोन्हीच प्रकारे चांगले जमत नव्हते, त्याच्याकरता मला काही समजत नव्हतं. अशा टायमाला मला माझ्या बहिणीचा, लहान बहिणीचा फोन आला की भाऊ माझ्या गावाला एक भगत आहे आणि तिथं येऊन जा तू, तू तुला दाखवतोय, कारण की त्या भगत सर्व लोकांचे चांगलं करता. चल ठीक आहे, मी तुझा सांगते भाऊ, तू वेडा झाला आहे, आता सर्व बनता तुझा भाऊ वेडा झाला, वेडा झाला, म्हणून तू आता आमच्याकडे ये. मग मी गेलो त्याच्या गावाला, एक मवाडी म्हणून गाव आहे, माझी लहान बहीण राहते. त्या बहिणीच्या गावाला गेल्यानंतर त्या बहिणीने मला त्या भगतकडे घेऊन गेलं आणि त्याने घोंगडी पकडली आणि घोंगडून घोंगडून करायला लागला आणि मला म्हणाला की तुझा बाप मरून गेला आहे, तुझा बाप मरून गेला आहे, आता तुझ्या बापाला बसवावं लागेल. मग म्हणे कसं बसवावं लागेल? म्हटलं सांग. म्हणे तो म्हणे आता मूर्ती बनावं लागेल आणि त्याला बसवावं लागेल. तो मला असं बोलला. मग मी त्याला म्हटलं बाबा दादा एक काम करा, तुमची घोंगडी काढा आणि जरा 2 मिनटं माझ्याशी बोला तुम्ही. मग ते माझ्याशी बोलायला लागला. तर मी त्याला बोललो की दादा मला एक सांगा तुम्ही, माझा बाप माझ्या आईशिवाय राहत नव्हता, माझ्याशिवाय राहत नव्हता, माझ्या बहिणीशिवाय राहत नव्हता आणि माझा बाप या दगडात राहील का? मग तो बोलला की हा वेडा नाही आहे, हा वेडा नाही आहे, हा शाणा आहे, याला घरी घेऊन जाय तू, अति शाणा आहे. मग तिथून मी घरी गेलो. घरी गेल्यानंतर बरेच दिवसपर्यंत मी तसंच तसंच हे सत्संग ऐकायचो. सत्संग ऐकता ऐकता सर्व ज्ञान धीरे धीरे कळायला लागलं. जसं जसं ज्ञान कळायला लागलं पण मार्ग लांब असल्यामुळे हरियाणा प्रांत हे आम्ही कधी बघितलं नाही, नकाशासुद्धा या जीवाने कधी बघितलं नाही, तर त्यामुळे आपल्याला काही कळायचं नाही. पण माझी एक बहीण नाशिकला राहत होती, त्या बहिणी मला मला फोन केला की भाऊ तू एक काम कर, त्या गावामध्ये वादविवाद झालेला आहेत, तर तू तिथं काही राहू नको, तू वेडा होऊन गेला असं लोक सांगता, पण तू काही वेडा झालेला नाही आहे. तुला जे काय होत असेल मी तुला इथं चांगले आपल्याकडे भरपूर ब्राह्मण आहे त्यांच्याकडे दाखवते. आणि मी त्याला बोललो की ताई मला काही झालं नाही आहे, मला असं कुठल्याही प्रकारचं काही झालं नाही, मी वेडा नाही आहे, मी चांगला माणूस आहे. पण ती म्हणायची नाही भाऊ जे झालं ते. अर्धी बहिणीची मायानुसार मी तिथून सामान भरून नाशिकला येऊन गेलो. नाशिकला आल्यानंतर बरेच दिवस पंचवटीला गेलो, पंचवटीला बी जायचो, पुढे अंजनी गडावर हनुमान पाहायला जायचो, तर त्र्यंबकेश्वराला शंकर भगवंताला पाहायला जायचो. पण तिथं काय मला शंकर भगवान भेटेना, कोणीच भेटेना. पण एक दिवशी ज्या टायमाला मी पंचवटीमध्ये आंघोळ केली, आंघोळ केल्यानंतर नंतर बाहेर निघालो आणि एक कबीरवाणी नावाचं पुस्तक घेतलं. त्या कबीरवाणी नावाच्या पुस्तकामध्ये लिहिले होते की इस कुंडे में क्या नहाता है भाई, इससे पहिले मछली दुर्गंध अपनी धो ना पाई, तू किस खेत की मुली है मेरा भाई. त्यावेळेस माझे दोन्ही कान उघडून गेले आणि मला लक्षात आलं की हे पाण्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आपलं पाप धुतलं जाणार नाही, कारण की मछलीची दुर्गंध ज्या टायमाला धुतली जात नाही तर माझं पाप कसं काय धुतलं जाईल. ज्यावेळेस मला हे समजून आले, समजून आल्यानंतर मी बऱ्याच दिवस या पुस्तकाच्या याच्याकडे फिरलो, लगेच मी SMS केला, मला पुस्तक आलं, थोडं थोडं वाचलं, वाचल्यानंतर तरी पण मला काही कळायचं नाही. तर एक मावशी होते मावशी म्हणून त्या नाशिकला बांगडीचा व्यवसाय करतात, त्यांच्या दुकानामध्ये या परमात्मा रामपालजी महाराज रामपालजी महाराजांचा फोटो लावलेला होता. फोटो लावल्यानंतर मी त्यांच्याकडे जायचो. आता मला बाई, ती बाई असल्यामुळे मला शरम पण यायची काय जायचं, पण मी ते विचार न करताना त्या मावशीकडे गेलो, दोन्ही हात जोडले की त्या माईने मला दोन्ही हात जोडले आणि त्या माईनं तिकडनं सत्साहेब केलं. सत्साहेब काय आहे मला तर ते सत्साहेबचं काही माहिती नव्हतं, कारण की मी एक नंबरचा नालायक आणि निपत्तर मनुष्य होतो. कारण मला देव काय आहे हे मला कधीच माहिती नव्हतं. कारण की आम्ही सर्व जी श्रद्धा भक्ती करत होतो ते सर्व असेच बकरे मारायचे, हो कोंबडे मारा, पाहुणे पै आले, आणि माझे नातेवाईक आणि सगासाई सर्व यांना कधीच काही गुरुबद्दल कुठल्याही प्रकारचं काही माहिती नव्हतं. कारण गुरु काय आहे यांना काहीच माहिती नाही, त्याच्यामुळे आम्हाला काहीच माहिती नाही. आमच्याकडे कधी कुठलाही कार्यक्रम झाला तर पहिले दारूनं सुरुवात होते होती आणि बंद होत असेल तर ते मांस मच्छी दारू दरफळा त्याच्यानेच बंद होत असेल. भांडणीचे कारण कधी दारू दरफळा त्याच्यावरच व्हायचं. त्यावेळेस आम्हाला काही माहिती नाही पडायचं. पण त्या माईला ज्या टायमाला हात जोडलं, हात जोडल्यानंतर त्या सत्साहेब केलं आणि त्या माईनं मला ते त्यांचं दुकान बंद केलं आणि मला लगेच त्यांच्या घरी घेऊन गेले, मला चहा पाणी केली. म्हणे भाऊ तू नाम कधी घेतलं? नाही माई म्हटलं मी नाम नाही घेतलं आहे, पण मी गुरु मानून घेतलं आहे. म्हणे असं कर, नाम गुरु असं मानता नाही येत भाऊ. म्हणे मग कसं काय करावं लागेल? मग त्या माईने मला सांगेल की भाऊ तुला तिथं जावं लागेल नामदीक्षा घेण्यासाठी. मग मी तिथं नामदीक्षा घेण्यासाठी गेलो. त्या टायमाला माझ्या पत्नीने आणि मी नामदीक्षा 2013मध्ये घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण जी पूर्वी भक्तिविधी करत होतात त्यातनं आपल्याला कुठल्याही प्रकारचं असं संतुष्टी मिळत नव्हती, त्या विपरीत आपण व्यसनाधीन झाला होतात. परंतु जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांचे सत्संग ऐकले आणि संत रामपालजी महाराजांच्या ज्या काही अनुयायी होत्या त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, तर आपण बरवाला स्थित संत रामपालजी महाराजांच्या आश्रमात जाऊन आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. तर त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय बदल आढळून आला?
सर, मला तर ज्यावेळेस मी आश्रममध्ये गेलो, आश्रममध्ये जसं ज्यावेळेस गेटमध्ये गेलो तर त्यावेळेसपासून मी नामदीक्षा न घेताना माझ्या शरीरामध्ये जे मोठे आजार होता, एक साईडला बिड्या पिऊन पिऊन, बिडी पिऊन पिऊन माझं बिडी आणि सिगरेट पिऊन ही इकडची साईड सर्व खराब होऊन गेली होती. ते मला तिथलं दुःख नुसतं आश्रमच्या गेटमध्ये घुसलो आणि तिथं गेल्यानंतरच माझं दुःख ऑटोमॅटिक चाललं गेलं. त्यानंतर मी नामदीक्षा घ्यायला गेलो, आंघोळ वगैरे केली, नामदीक्षा घेतली. घेतल्यानंतर गुरुजींचा आशीर्वाद घेतला. गुरुजींचा जसा आशीर्वाद घेतला तर सर्व जे काही माझे विकार होते ते सर्व तिथंच निघून गेले. माझ्या जे लढाई भानगडीचे जे उपात करायचो किंवा सर्व विकार होते मला नको त्या भानगडी मी नियमित करत राहायचो, तर त्या सर्व भानगडी माझ्या तिथेच निघून गेल्या. आणि ज्यावेळी आश्रममध्ये मी ज्या टायमाला व्यवस्था बघितली तर मी चक्क राहून घेतलं की मी ही कुठेतरी बघितली, पण माझ्या स्वप्नात बी कधी बघितलं नव्हती, पण अशी स्थिती तिथं मी पाहिली. पाहिल्यानंतर मी चकित होऊन गेलो. मी माझ्या घरच्या बाईला सांगितलं, म्हणतो बाई तू पण नामदीक्षा घेऊन टाक, कारण की इथं परमात्मा स्वतः स्वयं आलेले आहेत आणि रामपालजी महाराज स्वतःच परमेश्वर आहेत, हे तुला मी सांगतोय, तू माझं ऐकून घे. नाही नाही, मग इथे नियम लय कठीण आहे, मी आता हे काही करणार नाही. पण तिला मी सांगून थकलो आणि पण तिला मी सोडून दिलो, कारण की ही बळजबरीची भक्ती नाही आहे. म्हणून मला असं कळलं होतं की बळजबरीची भक्ती नाही आहे, म्हणून मी तिला काही सांगितलं नाही. पण हे रात्रभर झोपली आणि झोपली आणि एक माई तिला भेटली की म्हणे बाई तू इथं कशासाठी आली, तू नामदीक्षा घेतली का? म्हणे नाही. म्हणे का बरं? म्हणे नाही, माझ्या घरचा माणसाने असं केलं आहे म्हणे की तो 2-3 महिन्यापासून असं कोणाशी बोलत नाही, तो भगवंताचंच हे करत राहतो, मला पण काही बोलत नाही, घरात लढाई भानगडे होत होते ते पण होत नाही, आता काहीच करत नाही आणि असा देव देव कायम परमात्मा येऊन रामपालजी महाराज रामपालजी महाराजच करत राहतो, असं काय झालं आहे, माझ्या घरचा माणूस वेडा झाला आहे, त्याच्याकरता मला घेऊन आला पण मी काय घेणार नाही. मग तिने असं सांगितल्यानंतर मग त्या आजीने तिला समजवलं की बाई तुझ्या घरचा माणसाबरोबर तू विष प्यायला तयार होती तर तुला इथं अमृत प्यायला आणलं आहे, तू अमृत घोटून पे, असं परमात्माची तिच्यावर दया झाली आणि सकाळी तिने नामदीक्षा घेतली. अशी आम्ही दोघांनी नामदीक्षा घेतली. घेतल्यानंतर घरी आलो तर आमचे 2 मुलं आहे. एक लहान मुलगाला कायम कायम डोक्याला मेंदूची त्याला तकलीफ होती आणि त्याला शरीरामध्ये टायफॉईड, मलेरिया ह्या सर्व गोष्टी होत होते. घरी आलो आणि त्याला घरी येताच बरोबर पाहिलं तर त्याला डोक्याला हात लावला तर त्याला ताप लागलेला होता. ताप लागला, त्याचं मेडिकल चेक केलं तर त्याला टायफॉईड आणि मलेरिया दोन्ही झालेले होते.
पण दोन्ही झाल्यावर मग आता मला माहिती पडून गेले होते की परमात्माकडे आपण अर्जी कधी लावली किंवा परमात्माकडे आपल्या आपल्या अर्जी कधी लावली तर परमात्मा नेहमीच सर्वांचे दुःख दूर करता. असे लोकांचे आश्रममध्ये मी अनुभव ऐकले, कारण की मी 5 दिवस आश्रममध्येच मुक्कामी होतो, तर मी सर्व लोकांचे एक एक माणसाचा अनुभव ऐकले. खानदेशमधले, मराठेमध्ये जेवढे काही जगातले जेवढे लोक आले होते त्यांचे अनुभव मी ऐकले. ऐकल्यानंतर मला कळालं की हे परमात्मा स्वयं आहेत, तर परमात्मा काही पण करू शकता, तर हे पोराचा रोगसुद्धा दूर करू शकता. मग त्या टायमाला मी आश्रमाला फोन केला. आश्रमाला फोन केला तर आश्रममधून म्हणून जे आम्हाला परमात्माचे जे चरण अमृत जे भेटलं होतं, त्या चरण अमृत त्या त्या आश्रमाकडून आदेश आला की तुम्ही त्याला चरण अमृत द्या. चरण अमृत घेताच बरोबर त्याचा ताप, मलेरिया, टायफॉइड हे दुसऱ्या दिवशी चेक केलं तर डायरेक्ट त्याचा सर्व निगेटिव्ह हे आले. तर त्या टायमाला आम्हाला कळून आलं की हे पूर्ण परमात्मा आहेत आणि हेच आपले दुःख दूर करतील. आणि प्रत्येक टायमाला ज्यावेळेस आम्ही फेरीला परमात्माकडे जायचो त्यावेळेस मी एक बहिणीला घेऊन गेलो, तर एक बहिणीने नामदीक्षा घेतली. नामदीक्षा घेतली तर तिचा मुलगा थोडा माझी वायाशी वाद करायला लागला की ताई तू हे काय करून घेतलं असं तसं. मग तो माझ्याजवळ आला आणि मला बोलला की मामा मला सांग की तुझा भगवान खरंच सर्व काही देऊ शकतो का? हो, माझा भगवान सर्व काही देऊ शकतो. मग त्याला तो म्हणे मला काही पण कर, मग मला सांग, मला बी नामदीक्षा घ्यायची आहे, मला तुझा भगवान मला मला नोकरी देईल का? म्हटलं काय नोकरी काय सर्वच देतो हा भगवान, पण तुला अंदरतून श्रद्धा असेल तर तुले. कारण की कबीर साहेब म्हणतात मैं तो हूँ विश्वास में, ते त्या विश्वासामध्ये तो भगवंत आहे. आणि ज्याने त्याने पहिल्या दिवशी नाम पहिलं प्रथम मंत्र घेतल्यानंतर त्याला सतनाम प्राप्त झाला. आणि सतनाम प्राप्त झालाच बरोबर ज्या टायमाला गुरुजींचा त्याच्या डोक्यावर आशीर्वाद पडताना तो बाहेर आला तर त्याच्या भावाने त्याला फोन केला की भाऊ तुझे ते मुंबई हायकोर्टाला जे तू ॲप्लिकेशन केलं होतं तर तुझं ते तर तुझा नंबर लागलेला आहे, तू आता घरी ये. तर त्यावेळेस त्याला ती नोकरी लागली. त्यानंतर माझ्या मोठ्या बहिणीचे कोर्टात केस चालू होती, त्यांना कमीत कमी सजाच होणार होती, अशी केस चालू होती, कारण की सुनबाई जडाली होती त्याची केस चालू होती. पण माझ्या परमात्माला मी मनातल्या मनात अरदास लावली की भगवंता माझ्या बहिणीला कधी काही सजा वगैरे झाली तर मी या भक्तीतून तुटून जाईल असं मला वाटत होतं. त्यावेळेस 15 दिवसात डायरेक्ट परमात्माने त्यांना निर्दोष केलं आणि त्यांचे परिवारसुद्धा परमात्माच्या शरणामध्ये गेले. आणि आमच्याकडे ज्या टायमाला नाशिकमध्ये आलो त्या टायमाला आमच्याकडे सायकल पण नव्हती. आजच्या स्थितीमध्ये आमच्याकडे सायकल काय, आमच्या घरी मोटरसायकल तर आहेच, पण फोर व्हीलरसुद्धा लावलं आहे. पण आम्ही ज्या ठिकाणी राहत होतो अशा ठिकाणी राहत होतो की लोकही म्हणायचे हे काय तू इथं राहतो, दुसरीकडे कर, तसं कर. पण परमात्माने आम्हाला स्वतःचं वन रूम किचन हे घर स्वतःचं दिलं. आणि आज आम्ही भक्ती करून परमात्माची, रामपालजी महाराज यांची भक्ती करून आमचं जीवन एकदम सुख समाधानाने जगत आहोत.
सर, जसं तुम्ही सांगत होता की पूर्वी जी आपण भक्ती करत होतात तर त्या भक्तीच्या साधनेमुळे सगळे गावाकडचे लोक आपल्याला वेडा म्हणून संबोधित करत होते. मग मला असं विचारायचं की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आले तर त्यानंतर आपल्या व्यवहारामध्ये काही बदल झाला का?
माझ्या व्यवहारामध्ये असा बदल झाला की मला ज्ञान आलं. ज्ञान आल्यानंतर आमच्या गावामध्ये जो पुढारी माणूस होता तो पुढारी माणूस म्हणाला, हे काय ज्ञान सांगतो लोकांना, हे काय अज्ञान आहे. म्हटलं अज्ञान कोण आहे हे तुम्हाला समजून मी आता सांगतो म्हटलं. ते त्या टायमाला मला परमात्माने अशी रामपालजी महाराज यांनी अशी बुद्धी दिली की तुम्ही अज्ञान आहेत का मी अज्ञान आहे, याच्यासाठी तंबाखूची जी पुडी आहे तुमच्या खिशामध्ये, त्या तंबाखूच्या पुडीवर स्पष्ट लिहिलेले हे खाने से जानलेवा बीमारी हो सकती है. तर तुम्ही जानलेवा बीमारी हो सकती है ती वस्तू तुम्ही खाताय म्हणजे मग तुम्ही अज्ञान आहे का मी अज्ञान आहे, याच्यावर त्यांनी सुद्धा मानून घेतलं की खरोखर तुमचे रामपालजी महाराज, तुमच्या रामपालजी महाराजचं ज्ञान एक नंबर आहे. कारण की त्यांना माहिती पडून गेलं की हे ज्ञान आहे. कारण की लोकांना प्रमाण सर्व प्रमाण गुरुजी सर्व प्रमाण दाखवतात.
जसं तुम्ही सांगत आहात की पूर्वी जी आपण भक्तिविधी करत होतात त्यातनं आपल्याला कुठल्याही प्रकारचा अनुभव किंवा लाभ प्राप्त झाला नाही, परंतु संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झाले आणि आज आपण एक सुखी समाधानी आयुष्य जगत आहेत. तर या अनुषंगाने आपण आपल्यासारख्या इतर भाविकांना काय संदेश द्याल?
मी सर्वांना जे TV समोर जे भक्त लोक आहेत त्यांना मी प्रार्थना करतो की तुम्ही संत रामपालजी महाराज यांचं ज्ञान समजून घ्या आणि संत रामपालजी महाराजच्या शरणामध्ये या.
जर कोण्या साधकाला असं वाटत असेल की आपण संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती स्वीकारावी तर तो साधक किंवा तो व्यक्ती संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
तसं भरपूर TVवर संत रामपालजी महाराज यांचे प्रवचन चालू आहे. त्या TVवर प्रवचन ऐकल्यानंतर एक पट्टी चालते, त्याच्यावर नंबर येतात, त्या नंबरवर फोन करायचं. कारण की आता परमात्माच्या कृपेने जिल्हा स्तरावर नामदान स्थल खुललेलं आहेत, तर प्रत्येकाला त्याचा लाभ घेता येईल.
या नामदीक्षेसाठी त्या व्यक्तीला किती शुल्क आकारला जातो?
इथं 1 रुपयासुद्धा लागत नाही, काहीच लागत नाही इथं.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा.
आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.